Hello everyone and welcome to my vlog. खूप दिवसांनी व्लॉग काढला आहे हा. ॲक्च्युली हा अचानकच व्लॉग सुरू केला आहे मी. आम्ही गावाला निघालेलो, सो डायरेक्ट गावाला जाणार होतो, पण मग दीदीकडे गेलो. दीदी म्हणजे माझी नणंद. पुण्याला तिचा अचानक रात्री फोन आला की तुम्ही पुण्याला उतरा, सो तिथून आपण मग जाऊ. सो त्याच्यासाठी मग आम्ही अचानक रात्री गाडी म्हणजे ट्रेननी चालवलो. सो तो पुण्याला उतरलो आणि मग इथे जिजू न्यायला आले आम्हाला. सो आम्ही त्यांच्यासोबत मग घरी गेलो रात्री. बाकी पुढे जर्नी कशी आहे, काय आहे, खूप एक्सायटेड आहे, तुम्ही नक्की बघा. आणि अजून पण ब्लॉग्स येणार आहेत, सो ते बघत राहा पुढे, तुम्हाला खूप मजा येईल. हळदीचा, लग्नाचा आणि आम्ही कुठे कुठे दर्शनाला गेलो ते पण. इथे सकाळी मी 3:30ला का 4ला रेडी झालेली. झोप तर झाली नव्हती, पण मग जायचं होतं आम्हाला. ॲक्च्युली अचानक प्लॅन झाला की लवकरच निघालो आहे तर गावाला लवकरच पोचू, कारण ज्या दिवशी जाणार होतो त्या दिवशी हळद होती संध्याकाळी. सो आम्ही विचार केला पुण्यावरून जाताना रांजणगावचा महागणपती तिथे जायचं. तर इथे पेट्रोल भरायला थांबलो.
हॅलो एव्हरीवन, सो आम्ही आता चाललोय रांजणगाव महागणपती.
रांजणगावचा
पुण्याला आलेलो, गावाला चाललोय. सो जाता जाता तिकडे उतरलो आणि मग आता तिथूनच गणपती बाप्पाच्या पाया पडायला जातो. सो तुम्हाला दाखवतो पुढे काय काय करणार आहे आम्ही. ही आई आणि दीदी बसलेल्या आहेत दोघी, कारण पेट्रोल भरायला थांबलोय आम्ही इथे. सकाळी 6 वाजले, तुझे किती आहे इथे.
खूप सकाळ होती, म्हणजे 6 वाजलेले, तरी पण खूप जास्त उजेड झालेला. गर्मी एवढी जास्त आहे की एवढा लवकर उजेड होतो. आणि ते मस्त असा व्ह्यू होता. त्या व्हिडिओमध्ये एवढा दिसतो की नाही, पण पिंक आणि असं स्काय मस्त व्ह्यू होता, तुम्ही बघू शकता. पण सूर्य पण असं मस्त आलेला सकाळ सकाळ, खूप सुंदर वाटत होतं आणि गार वाटत होतं, गरम होत नव्हतं नशीब. सो ह्याला बघत बघा आम्ही मस्तपैकी ना मंदिराच्या इकडे पोचलो. तुम्ही पुढे बघाच, तुम्हाला कळेल. खूप छान वाटतं सकाळ सकाळ दर्शन केल्यावरती. नशीब गर्दी नव्हती, त्याच्यामुळे आमचं दर्शन पण लगेच झालं. नाहीतर सांगत होते दादा जिजू की तिथे खूप गर्दी होते सकाळी पण 5 वाजल्यापासून, पण त्या दिवशी नेमकी गर्दी नव्हती. 1 मे होता तरी पण एवढी गर्दी चालू नव्हती झालेली. आम्हाला दर्शन पण लगेच भेटलं. ते गेटने आम्ही आतमध्ये गेलो.
सुट्टीचा दिवस आहे ना.
एक मोठा गेट आहे आणि त्याच्यामध्ये अजून एक छोटा गेट आहे. हे समथिंग त्यांचा मंडप वगैरे काहीतरी आहे, म्हणजे काही डिस्कशन किंवा पूजापाठाचं असेल. हे बाहेर असं छोटंसं स्क्वेअर स्क्वेअरमध्ये मस्त देऊळ होतं. छोटे छोटे बाप्पा आणि वेगवेगळे देव मांडलेले होते. खूप प्रसन्न वाटत होतं तिथे, खूप छान होतं.
पुण्याला हायवेच्या साईडलाच आहे, त्याच्यामुळे कसं खूप गर्दी पण होते, कारण जाता येताना माणसं दर्शन घेऊन जातात. सो इझी पण पडतं. आणि आतमध्ये अलाउड नव्हतं व्हिडिओज किंवा फोटोज काढतात. तुम्हाला कळेलच पुढे ते बोलतात की फोटो व्हिडिओ बंद करा, म्हणून मला बंद करायला लागला कॅमेरा. इथे मिठाई घेतली थोडीशी, मोदक घेतले, त्याच्यानंतर हार वगैरे पण घेतलेला.
ठेवला तर
मोदक घेतले आणि आम्ही निघालो मग पुढे.
हे छान छान.
तुम्ही गेलात की नाही रांजणगावच्या गणपतीला मला नक्की सांगा. इथे आम्ही ना मोठा हार घेतला, म्हणजे कसं आपण सकाळ सकाळ गेलो गणपती बाप्पाला घालतात ते लोक हार. आणि इथे आतमध्ये गेलो आम्ही, तर मग पुढे गेल्यावरती मला असं वाटलं व्हिडिओ काढता येईल मला लपून, पण ठीक आहे, आता ते नाही बोलले तर आपण तसं नाही करू शकत, देवाच्या इथे आलो आहे. सो मग इथे मला बंद करावा लागला व्हिडिओ. आणि नंतर मग दर्शन झाल्यावरती नाही ते बाहेर साईडला व्हिडिओ काढू शकत होतो म्हणून घेतलं. खूप छान असं मस्त ना जुन्या जमान्यातलं असं सगळं होतं, तुम्ही बघू शकता. मस्त जुनं बांधकाम होतं, खूप छान वाटत होतं. इथे ना विहीर होती, तर विहीरमध्ये ना इथे शंकरदेव आहेत त्यांची पिंडी होती आतमध्ये. तर इथे एक होतं देऊळ, शंकराचीच पिंडी होती आतमध्ये. तिथे सगळ्या देवांचे असे पाया पडून घेतलं. आणि इथे ना मोदक भेटतात, म्हणजे ते बोलतात 2-3 दिवस राहतात, पण तुम्ही ज्या दिवशी घ्याल त्याच दिवशी खाल्लात तर बरं होईल, कारण ना ते खोबऱ्याचे असतात.
दोन घे, मम्मी पप्पांना एक दिन.
सो त्याला आम्ही घेऊन आलो <coughs> घरी प्रसाद वगैरे द्यायचा होता म्हणून, पण त्याला थोडीशी केंची लागल्यासारखं झालेलं.
चल,
सो प्रेफर करा की म्हणजे त्याच दिवशी घेतलात, कारण ते पण लोकं कधी बनवून ठेवतात ते आपल्याला माहिती नसतं.
हे ॲक्च्युली प्रॉपर
आपण घेतो प्रसाद म्हणून, पण ते खराब झालं तर उपयोगच नाही ना घेऊन. सो तुम्ही ज्या दिवशी घ्याल त्याच दिवशी खाल्लात तर बरं होईल. सो इथे मस्त ना असे शंकरदेवाचे, गणपती बाप्पाचे असे मस्त म्हणजे त्यांची जी स्टोरी किंवा असं सगळं होतं ते असं फोटोजमध्ये दाखवलेलं मोठ्या मोठ्या फ्रेम्समध्ये.
काढ ना आम्हाला.
असे तुमचे अचानक प्लॅन्स बनतात की नाही ते पण मला नक्की सांगा. सो हे आमचा अचानक प्लॅन बनलेला होता म्हणून फायदा उचलला आणि पटकन करून घेतलं, कारण रस्त्यातच होतं जाताना. सो आपण कसं अवॉइड करून जाणार ना गणपती बाप्पा आणि स्पेशली. सो तसं आम्ही मग दर्शन घेऊन पुढे पुढे निघालो.
गणपती बाप्पा बोललं की सगळ्यांचे फेवरेट असतात, सो त्यांना कोणी अवॉइड नाही करू शकत. ते बोलवूनच घेतात आपल्याला सगळ्यांना. सो आपल्याला पण छान वाटतं जाऊन त्यांच्या इथे. तुम्ही बघू शकता एवढी सकाळ नव्हती झाली, 6, 6:15 का 6:30 झाले असतील. एवढा मस्त उजेड होता. आणि इथे ना, इथे पण गणपती बाप्पांचीच मूर्ती होती आणि विठ्ठल रखुमाई होत्या. सो त्यांचे पण पाया पडून घेतले मस्तपैकी. आणि नंतर आम्ही इथून निघालो सगळेजण. चहा, गुळाची चहा इथे स्पेशली भेटते, क्रीम रोल आणि गुळाची चहा. सो ती पियालो सगळेजण मस्तपैकी.
इकडे बघा सगळ्यांनी स्माईल करा.
खूप टेस्टी आणि छान लागते. तुम्ही पियालात की नाही मला नक्की सांगा.
सायली, कुठं आलो आपण?
आणि नंतर मग आम्ही बाहेर निघालो.
तिकडं
रांजणगाव महागणपती.
इकडं बघून बोल ना नीट पूर्ण.
रांजणगाव महागणपतीला आलं.
कसं वाटलं दर्शन बघून?
मस्त वाटलं.
जायचं मग आता?
हो, आता पुढे जायचं.
कुठं जायचं?
पुढे आता दीदीच्या घरी जायचं, दीदीच्या सासरी.
ठीक आहे.
ॲक्च्युली ना हा असं म्हणजे तिकडून येताना असं आतमधल्या साईडने गेट आहे, तिकडून डायरेक्ट येताना आलं. त्याच्यामुळे मी हे नंतर मग शूट केलं आणि मग ते तुम्हाला आता दाखवते. नंतर मग तिथून निघाल्यावरती आम्ही मेंदूवडा वगैरे खाल्ला. तर काहीच खाल्लेलं नव्हतं, म्हणजे रात्री जेवलो त्याच्यानंतर काही खाल्लं नव्हतं. शिवांशला भेटायला जायचं होतं, म्हणजे दीदीचा मुलगा. सो काही घेतलं नव्हतं, अचानक झालं म्हणून. म्हणून इथून काहीतरी त्यासाठी स्नॅक्स वगैरे बघत होतो, पण इथे गावाला काही नव्हतं, कॅडबरी वगैरे असं काही कुरकुरे वगैरे थोडेसे घेतले. ही गावची दुकानं पण खूप भारीच असतात. सो तिथून स्नॅक्स घेतलं थोडंसं त्याला आणि मग आम्ही निघालो. करते ते गावात पोचलो. गावात तुम्ही बघू शकता गावच्या वाईब्स खूप छान आणि खूप मस्त असतात. गरमी होत असेल तरी पण त्या खूप मस्त वाटतात.
अरे
आणि ते घरी आलो, शिवांश इथे बघा उभा आहे, त्यांनी बघितलं आम्हाला.
पळ पळ चल चल.
असं पळत येतो आता बघा.
दिल्या.
अरे बापरे,
शिवाय मला ओळखला तू?
कोण आहे?
शिवाय
कोण आहे?
तो ओळखतो आम्हाला, पण कितीतरी दिवसांनी भेटला ना, Is like shy होत होता तो.
कोण आहे? मामी? चल हे घे पकड.
हे बघ काय आणलंय, हे बघ काय आणलंय.
चल, पकड ते हातात.
तू ओळखला? इकडे बघ, हाय बोल, हाय बोल.
कधी उठलास तू?
अरे
अरे अरे पाहिला.
जोरात हस ना, जोरात हस तू, जोरात. तुझी ॲम्ब्युलन्स दाखव, ॲम्ब्युलन्स दाखव. ओ लाईट दाखव तुझी पेटवून. लाईट पेटते ना, दाखव लाईट पेटवून.
वाया पण येईला.
वायर पण आहे, दाखव कशी पेटते. दाखव दाखव. खाली दाखवणार आहेस?
बिंगती
हा दाखव दाखव दाखव. ओ आतमध्ये कुठे टाकतोस तिला? आतमध्ये.
मी जाती. तो अशी आतमध्ये जाती. तो तिथं आतमध्ये जाते.
अरे, आतमध्ये बाहेर निघेल का ती? इकडे बघ, इकडे बघ.
पोलिसाची गाडी.
मला पप्पी दे ना, दे. आई ग, मी घेऊ तुला? मी घेऊ, ये.
काय काम करते म्हणे का?
अरे, डान्स कर.
अय्या, आता खेळ दे.
फोटो काढायचा फोटो.
फोटो काढू.
फोटो काढायचा.
पळते.
बरं का बस.
तिला पकड, ती पळते.
आता कसं काय बोलायचं? काय कसं काय बोलायचं? ओके.
अय्या, पडेल ती.
ते मामाला तो टिक्का लावत होता देवाचा.
टिक्काच आहे ना नक्की?
त्याची अंघोळ वगैरे झाली नव्हती कारण आम्ही खूप लवकर पोहोचलेलो, पण तिथे देवाचा टिक्का दिसला, त्याला खूप आवड आहे असं.
चल, आंघोळ करायची आपल्याला, चल.
सो तो देवाचा टिक्का स्वतःला पण लावून घेतला.
बाप्पाचा टिक्का लावतो का बिना आंघोळीचा येड्या?
आजी त्याची आली त्याला ओरडायला.
मामाला पण लावला.
हा, ए विठ्ठला, विठ्ठला झाला काय तू? विठ्ठला, विठ्ठला.
ठीक आहे, ठेव. टिक्का लावलाय मस्त पैकी.
नंतर इथे आम्ही थोडं जेवणाची तयारी करत होतो.
हा, ते पण आहे ना राज खरं. आणि मम्मी जायची असेल त्या लग्नाला, नानी त्यांच्या त्या अंगणवाडीची हे आहे ना ती ती वारलेली वार.
तिकडेच आहे. मग मी जाणार आहे ना.
हा ना. मला वाटलं की ह्या टाकलेच लग्नाला जाणार हे मागच्या पाठीमागच्या.
किती वेळ काढ.
आमचं जेवण वगैरे झालं आणि आम्ही निघालो.
सगळं जेवण वगैरे झालंय आणि मी आता लग्नाच्या घरी निघालोय. ही शिवांशची गाडी. किती ऊन आहे बघा बाहेर, दिसत पण नसेल. दिसते का?
एवढ्या उन्हात कसं काम करतायत हे लोक?
पियाला पाणी घेतात. काय?
की उघडा ना, फक्त वॉलेट काढतो. दरवाजा लाव.
मी आता इथे घोसपुरी ना, घोसपुरी पद्मावती मंदिर ना, घोसपुरी पद्मावती मंदिरच्या इथे आलो आहे बघा.
घ्यायचं ना? काय काय घ्यायचं? तिकडे आहे ना.
इथे मंदिराच्या इथे नंतर आम्ही ओटी वगैरे घ्यायला गेलेलो आणि फर्स्ट टाईम आलेली म्हणून ओटी भरायची होती देवीची. ही म्हणजे गावाला पोचलो आम्ही. सो हे मूळ गाव आहे, तिथे पद्मावती मंदिर आहे. संध्याकाळी हळद पण इकडेच असणार आहे, तुम्ही बघालच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. सो इथून मग आम्ही नारळ वगैरे साडी वगैरे घेतली, फर्स्ट टाईम आलेली. सो ओटीचं सामान वगैरे घेतलं. मंदिराच्या ते खूप छान अशी हिरवळ पसरलेली मस्तपैकी, बघू शकता आजूबाजूला मस्त मस्त हिरवळ होती सगळी.
ते असलं टाकायचे का कान वगैरे काय हात बीत?
हे काय काय ना देवीच्या खुणा असतात, त्या पण द्यायला लागतात वाटतं. सो ते वेचून काढून देत होत्या मला ओटी भरायला. मंदिर बघा किती सुंदर आणि असं ह्यूज आहे, मोठं मस्तपैकी. त्याला पूर्ण असे मिररचं वर्क केलेलं होतं, खूप सुंदर होतं.
मग काय त्यांनी तुम्हाला प्रत्येकीला 20-20 रुपये घेतले?
मग आम्ही इथे दोघांनी मिळून आहे ना ओटी भरली देवीची. ते दोन नारळ आहे, म्हणजे एक नारळ ओटीसाठी आणि एक नारळ वाढवायचं असतं असं बोलतात. वाढवायचं म्हणजे तेच आपण जे नारळ फोडतो ना तेच. नारळ हळदी कुंकू लावून, साडीला हळदी कुंकू लावून मग ते ओटी भरली तिकडे देवीला आणि एक नारळ वाढवून घेतला. तुम्ही देवी बघा किती सुंदर आणि अशी प्रसन्न आहे. त्या आजी होत्या आतमध्ये ज्या अशा ओटी पुढे हे करतात. पाया वगैरे पडून झालं आणि सूरज हा नारळ वाढवायला, म्हणजे इथे एक वेगळी अशी जागा आहे मंदिराच्याच बाजूला, सो तिथे ते नारळ फोडून आलं. स्पेसिफिक अशी जागा आहे तिथे नारळ फोडलं जातं, म्हणजे आजूबाजूला कुठे असं कचरा किंवा काही व्हायला नको म्हणून. तर तुमच्याकडे काय
स्माईल.
तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. सो मी अजून छान छान असे व्हिडिओ मला बनवता येतील. आम्ही मग इथे गावी पोचलो मस्तपैकी. काकीने म्हणजे सासूबाईंनी माझ्या
हो, करून आलो.
जेवण आलं.
आम्हाला सरबत, लिंबू सरबत पिऊन बनवून दिला, तो आम्ही पियालो थंड थंड. आणि नेक्स्ट ब्लॉग्स आता नक्की येतील, तुम्ही नक्की बघा. मला जास्त वेळ नाही भेटत आहे जॉब वगैरे असल्यामुळे एडिट करायला.
स्माईल करा. असं हाय बोला फक्त.
सो नक्की फुल ब्लॉग्स बघत जा, मला कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा.
बऱ्यात ना तुम्ही?
Thanks for watching guys. भरभरून प्रेम द्या. सो मला कसं अजून व्हिडिओज बनवता येतील, टाईमात टाईम काढून मी हे एडिट करून नक्की पोस्ट करत जाईन. बाकीचे व्हिडिओज पण तुम्ही नक्की बघा, तुम्ही एन्जॉय कराल आणि चॅनल सबस्क्राईब करून जा. Bye bye, thanks for watching.
आणि हा Piyush कुठे आहे?